राम राम भावांनो बहिणींनो, कसं काय पाणी चालू केलंय बघा. या लेवलला आपलं घर आलं बघा. हे असं उंच बांधलंय तुम्हाला सांगतो. बघितलं का? मिस्त्री आज यायचं इथं, आज फक्त दोनच तास मिस्त्री यायचं इथं. मिस्त्री मेहुणीची जत्रा आहे हो, तिकडं बोकाड खायला जाय जाय मिस्त्री. म्हणलं दोन का तास ना, मग एवढ्या ह्या लेवलनं ही भिंत घेऊन जायचं आहे बघा. कालच ही कोपरं काढून गेले. तर पाणी मारून घेतो की ऊस तर गर गरीत आपलं, म्हणजे टेन्शन नाही. पाणी मारलं का तुम्हाला सांगतो वल्या गार राहतं आणि वेटापिन भिजवून देतो या त्यासनी.
बाबा आणू बघा.
आणट्या काय रे आणट्या?
चौकट हलवायला लागली.
हा चौक हलवू नको इकडं, आता तरी येणार बाहेर जा.
येत आहे इकडं, ये मग.
ये लवकर. पोरं बघा एका जागेला बसतच नाही ती. मोटर चालू केली, आबान धरले बॅरा तकडे मोटर, मी मारतो इकडं पाणी. मोटर आहे म्हणून बरं आहे, नाहीतर ही लय अवघड आहे. एकदा गरगरीत भिजवलं काहीच टेन्शन नाही.
त्याला टेकून बसून उभं राहू नको.
राहू दे, राहू दे, नाही काय होत त्याच्या वजन किती व्हायचं आहे. बरं झालंय का बांधकाम? दोन चार दिवसातच मिस्त्री ओढलं बरं का निबार. नवरा बायको कष्टाळायची दुपारचे का अर्धाभर तास बसतीत नाही तर काम चालू आहे सारखं. आईला पत्र कशाला ठेवलं, डबा कशाला ठेवला इथं? या, ही कोपरं काढताना इथे उभा राहिले मिस्त्री, बरोबर आहे. झालं का चहा पाणी नाश्ता सगळ्यांचा? तसं पाणी आहे गरगरीत नुसतं जबरदस्त. घर झाल्यावर नक्की ये आपल्या घरी राहायला बरं का. मस्त पैकी भजी पापडी पुरणपोळी करू. आता एवढे वर हात जाया झाला. शेंडी शेंडीवर सोडतोय याव जातय सगळीकडं.
दबाय उभा राहा.
असं वर उंच करून सोडलं का शेंडीवर सोडलं का जाते बघा सगळीकडं.
खाली नाही अजून आलं.
पलीकडे साईड जाऊ दे पलीकडे.
चांगलं पाणी मार, रगील पाणी मार,
एक नंबर घरघरीत मारतो.
नाही तर ढासळेल खाली.
ए मी असल्यानं आबा तो भिवू नको रे. आपण काय कमी आहे का कोणापेक्षा? कोण आला गडी? असं पाणी चाप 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 बसतंय सगळं वरनं पाक खालीपर्यंत. एकच नंबर. एकदा खाली बरं पाणी आलं का पुन्हा टेन्शन नाही दुपारपर्यंत बघा. दुपारीच मारायचं. आणि त्या ते म्हणते ना का घर बांधून बघाव आणि विहीर खांदून बघाव अस आणि लगीन करून बघाव, असलं कंडिशन आहे बघा. लई नॅट लागतंय ह्याला. घराचं बांधकाम म्हणजे काय सुखाच नाही. राहायला भारी वाटतं आपल्याला, पण हे लय कष्ट करावं लागतं ह्याला. आणि घर घराला घरपण येऊस तर कमीत कमी दोन तीन दोन तीन महिने तर जातं बघा. पाठीमाग साईडनं असं मारतो म्हणजे जाते खाली तळापर्यंत. एकदा घर गरीब केलं का टेन्शन नाही. दुपारी काम आहे हो जरा. आज बघा प्रमोशनला जायचं आहे बाहेर. दोन रुपये कुठनं तर कमवलं पाहिजे, तर नुसतं असं बसून नाही आपला उपयोग हो. तेवढीच आपल्या घराला मदत होते.
पोरं मागं लागली ती माझ्या मामाच्या गावाला न्या म्हणून यात्रा भरली तिकडे, पोरं अशी हुरळून गेली ती. जा वाटते हो लेकरासनी, पण काय करा हे आपल्या कामात नाही. तुम्हाला सांगतो पाय निघाना नवा. रोज उठलं का पोरं म्हणते आज आम्हाला सुट्टी आहे चला, आम्हाला सुट्टी आहे चला. आज माझ्या मागं लय वाढा जाणार, पण काय करायचं, करावं लागणार आहे. रात्री चटणी करूच तर दीड वाजल्या, ती पॅकिंग करायची आहे अजून. तुमच्यासारखंच काम आहे हो भावांनो. तुम्हाला काय वाटतं यांना काम नाही, पण काम भरपूर आहे, पण दिसत नाही हो. आणि काम केलं पाहिजे. कमवायचं वय एवढंच आहे बघा, वयाच्या एक पन्नास वर्षापर्यंत. पन्नासाच्या पुढे उतरतं वय लागलं पुन्हा आपल्याला दवा गोळ्या चालू झाल्या बघा, पुन्हा पदरचं पैसे जाणार आहे. तर करा आणतो कसा पाहिजे मला. आणि हो आणट्या आणट्या रसलाय काय माझ्या लाजते कसं लाजते बघा. लाजरी महिना. वयाच्या पन्नास वर्षापर्यंत होता येईल एवढं भरपूर कमवायचं मित्रांनो. पैसा मागून कोण देत नाही, आणि जरी दिलं तर एक क्षणिक असतं, एक महिना दोन महिने वर्षभर. पण बुडतो पैसा आयुष्यात माणसाकडे किती जरी पैसा असला कोणच कोणाला देत नाही. देऊ शकते पाचशे हजार रुपये माणूस दान करते, पाच हजार चार हजार, पण आयुष्यभरासाठी त्यामुळे स्वतः जगण्यासाठी स्वतःलाच कमावं लागते, तरच आयुष्यात जगण्यात मजा या. पन्नास वर्षापर्यंत कष्ट करा, मेहनत करा, काय पण डोक्यानं करा तुमच्या, पण पैसा कमवा. पैसा आहे तर या जगात सगळं आहे. आणि पैसा पैसा नुसता करू नका, पैशासोबत माणसं पण कमवा, माणसं पण तितकीच उपयोगी आहे ती. वेळ काळी पैसा येत नाही पण माणसं उपयोगी येते ती. तुमच्यावर काय संकट आलं, तुमच्या खिसात मस्त भला मोठा पैसा आहे, पण माणसं जर नसली तर काय किंमत नाही. मग माणसं पण जोडा. अंकिता मग जायचं का?
हं.
औ अंकिता माझी बघा लय हुशार आहे बघा, प्रत्येक कामात अंकिता ही माझी मदत असते.
हं.
अंकिता एका हाताने इट्टी बघ नळी इकडे टाकते का?
हं.
नाही राहू दे.
थांबा.
हा, राहू दे. वरनं खालीपर्यंत पाणी आलं का ओकेच, गरगरीतच. आणि डबल एकदा सांगतोय, आवर्जून यायचं आपल्या निलेश भाऊच्या घरी हक्कानं, हक्कानं घरी यायचं. इथं कधी परक्यासारखं तुम्हाला कधीच होणार नाही. मी माणसं जपण्याचा मस्त प्रयत्न करतोय, पण माणस काय काय माणसं माझ्या पोटात शिरती ती, गोड बोलती ती, भाव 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 करते ती, आणि नंतर कालांतरानं धोका देते ती. पण देणाऱ्याला देऊ द्या, पण निलेश भाऊचा स्वभाव आयुष्यात कधीच बदलणार नाही. चला बाय बाय.